जय महाराष्ट्र मित्रांनो, हा नेता मातोश्रीवर रवाना होत आहे आपल्या हजारो गाड्यांचा ताफा घेऊन आणि शिवसैनिकांचा ताफा घेऊन मातोश्रीवर उद्धव ठाकरेंच्या हस्ते आज शिवबंधनात सामील होणार. हा नेता पुन्हा एकदा स्वगृही परतल्याने शिवसेना उद्धव ठाकरे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा बळ मिळणार आहे. पुणे जिल्ह्यातील सर्वाधिक प्रसिद्ध असलेले व्यक्तिमत्व आणि दबंग नेतृत्व, परंतु त्यांना पक्ष असा चांगला भेटत नव्हता. परंतु उद्धव ठाकरे यांनी बळ देऊन आज उद्धव ठाकरे यांच्या पक्षात ते प्रवेश करत आहेत. त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांची शिवसेनाच खरी शिवसेना आहे, म्हणूनच मी या शिवसेनेत पक्षप्रवेश करत आहे आणि पुढील निवडणुका या सर्व उद्धव ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही लढणार आहोत व पुणे जिल्ह्यात शिवसेना सगळीकडे वाढवणार आहोत असं सांगितलं. त्यांचा पक्षप्रवेश आज दुपारी उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. त्यावेळी त्यांनी हजारो कार्यकर्त्यांसहित ते पुण्यावरून रवाना झाले आहेत. पुणे जिल्ह्यात वसंत मोरे यांनी पक्षप्रवेश केल्याने शिवसेनेला चांगलं बळ मिळालेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, वसंत मोरे यांच्या पक्षप्रवेशाने उद्धव ठाकरेंच्या पक्षाला पुण्यात फायदा होईल का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.